अजिंक्यतारा पतसंस्थेच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त घनसोली येथे विविध उपक्रम. अजिंक्यतारा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित अजिंक्यतारा सहकारी पतसंस्था घनसोली येथील शाखेच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणाची पूजा, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला अनेक रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्घाटन उन्नती फाईन सर्व प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन हनुमान हनुमंत रांजणे, पत्रकार भीमराव धुळप, सुयश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश सकपाळ, विठ्ठल तोरणे, संस्थेचे संस्थापक सुरेश शिंदे, अध्यक्ष बाळू शेलार व सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गेल्या आठ ते दहा वर्षापासून रक्तदान करत आलो. हे चांगले समाज क्षेत्रातले काम करत असतात आणि मला ह्या गोष्टीची आवड असल्यामुळे आवड असल्यामुळे मी दरवर्षी रक्त रक्तदान करत असतो.
आज आपण अजिंक्यतारा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित अजिंक्यतारा सहकारी पतसंस्था घनसोली शाखेच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त घनसोली या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी घनसोली शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण पूजेसोबतच रक्तदान शिबिर गेली वीस वर्ष या ठिकाणी राबवलं जातं. त्याचबरोबर महिलांसाठी हळदीकुंकूचा कार्यक्रम देखील या ठिकाणी राबवला जातो. मला एक प्रश्न अध्यक्षांनी विचारले अं, की अं, काय सांगाल तुम्ही या वीस वर्षाच्या कार्यकालामध्ये तुमचा उपक्रम?
आम्ही सर दोन हजार साली अजिंक्यतारा पतसंस्थेची एक सामान्य माणसं एकत्र येऊन आम्ही अ, स्थापना केली अजिंक्यतारा पतसंस्थेची. त्याच्यानंतर आम्ही एक सर्वसामान्य लोक असल्यानंतर हळूहळू प्रगती करत आम्ही दोन हजार पाच साली घनसोली एक शाखा आम्ही इथं चालू केलेली आणि दरवर्षी आम्ही एक सहकार क्षेत्र तर आहेच आपलं, पण एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं आम्ही नेहमी अजिंक्य तारा पतसंस्था आणि अजिंक्य तारा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, तसेच अ, म, जी शिकणारी शाळेत मुलं असतात त्यांच्यासाठी गुणगौरव म्हणून आपण त्यांच्यासाठी काही भेटवस्तू, प्रोत्साहन त्यांना मिळावं या उद्देशानं अशा पद्धतीने आम्ही नेहमीच कार्यक्रम करत असतो. या घनसोली आणि कोपरखैरणे विभागामध्ये आम्ही अशा पद्धतीनं आमचं कार्य चालू आहे आणि इथून पुढे पण चालू राहील. यावर्षी आमचा पंचवीसवा वर्ष हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही हे पूर्ण वर्षभर आमचे अशाच पद्धतीनं कार्यक्रम, समाजाच्या दृष्टीने चांगले कार्यक्रम <clears throat> आमच्याकडून राबवले जातील, एवढंच बोलतो मी.
त्यानंतर या ठिकाणी आपण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश शिंदे साहेब यांच्याशी आपण बोलणार आहोत. अं, शिंदे साहेब, काय सांगाल आपल्या संस्थेच्या कार्य कार्यकालाबद्दल?
गेले हे प- संस्थेचं रुपये वर्ष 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 असल्यामुळं मी सर्वप्रथम अ, सर्व मान्यवरांच्या ठिकाणी स्वागत करतो. गेली पंचवीस वर्षे ही संस्था आम्ही अ, सर्वसाधारण अ, सभासदांमध्ये स्थापन केली. सर्व माझे संचालक नव्हते असताना आम्ही ही संस्था चालू केली असताना मुळात हिचं भांडवल पंधरा हजार तीनशे, आज ते पंधरा पंधरा हजार तीनशेचं भांडवल आम्ही चाळीस कोटी रुपये आमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे करत असताना संस्था हा एक बिझनेस न पाहता येणाऱ्या सभासदांचे अ, पाल्य असतील, रक्तदान शिबिर असेल, अ, महिलांसाठी हळदी कुंकू असेल, असे अनेक कार्यक्रम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून गेले पंचवीस वर्ष राबवत आले, तर इथून पुढे त्याच पद्धतीने राबवले जातील. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की हे सर्व रूप वाढवताना ज्या संचालकांनी जे काही एकामेकाच्या हातात हात घालून जे काय साथ दिली ते अत्यंत मोलाची होती आणि त्याच मुळे आम्ही इथपर्यंत पोहोचू शकू.
हा. या ठिकाणी रामकृष्ण साहेब आज आजच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित उपस्थित आहेत. अं, आज त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
आजचा अजिंक्यतारा सहकारी पतसंस्था व अजिंक्यतारा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज सामाजिक बांधिलकी म्हणून आज हे रक्तदान शिबिर, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम त्यांनी आयोजित केलाय. ही संस्था शिंदे साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य लोकांनी, सर्व संचालकांची एक टीम म्हणून ही संस्था काम करते. व या संस्थेने प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम हे करत असतात. मुलांना, अ, शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन पण बक्षीस असते, त्यांची कोपरखैरणे त्यांचा मोठा कार्यक्रम असतो. या शाखेत पण ते आता हळदी कुंकू व रक्तदान शिबिर यांनी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला संस्था खरंच म्हणजे नुसता नफा कमवणे हा उद्देश संस्थेचा नसून सामाजिक बांधिलकी म्हणून ही संस्था कोपरखैरणे विभागात व घणसोली, नेरूळ या शाखांच्या तीन शाखा असून पंचवीस वर्षापासून ही संस्था काम करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून यांच्या हातून अनेक अनेक सामाजिक सेवा घडो या मी शुभेच्छा देऊन मी या संस्थेला शुभेच्छा देतो व थांबतो.
अजिंक्यतारा सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने अ, जो रक्तदान शिबिर आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. एक सहकाराचा वारसा जो जपून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम त्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद आणि सर्व सेवकवृंद यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बेचकरी या संत उक्तीप्रमाणे अजिंक्यतारा सहकारी पतसंस्था मर्यादित यंदाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या संस्थेनं पंचवीसाव्या वर्षामध्ये आपली वाटचाल करून अत्यंत भरभराट केलेली आहे आणि या पंचवीसही वर्षाला मी साक्ष आहे.
सुरुवातीचा नारळ फोडण्याचं सद्भाग्य माझ्याकडे लाभलं कोपरखैरण्यात. शिंदे साहेबांनी फीत कापली आणि मला आनंद वाटतो की कुठेही कोणताही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येतं. एखाद्या दुसऱ्या वेळेला कार्यक्रमानिमित्त कुठेतरी लांब असलं नाही येता आलं, पण जवळ असल्यानंतर मी अवश्य या संस्थेच्या कार्यक्रमात सहभागी होतो आणि मला आवडतं. या पतसंस्थेची घोडदौड पंचवीस वर्षापर्यंत चालू आहे. सध्या नियर अबाउट म्हणजे जवळजवळ चाळीस कोटीचा टप्पा संस्थेनं गाठलेला आहे. केवढं मोठं बरं का अविश्रांत परिश्रम करून संस्थेनं हा टप्पा गाठलेला आहे. संस्थेचे आद्य संस्थापक आणि अध्यक्ष आमचे परममित्र श्री सुरेशजी शिंदे साहेब सुरुवातीच्या काळापासून आणि त्यांच्याबरोबर असणारी सहकारी सर्व मंडळी, सर्व संचालक मंडळ, थोडासा पतसंस्था असल्यानंतर बदल होणं गरजेचं आहे काळाच्या ओघात, आणि त्या दृष्टीनं यंदाची संचालक मंडळ श्री बाळू साहेब शेलार अध्यक्ष, महादेव रामचंद्र कळंबे उपाध्यक्ष, शंकर गोळे स-, सेक्रेटरी सचिव आहेत, सौ शांता सुरेश शिंदे सहसचिव आहेत, नामदेव सुराम जुनगरे खजिनदार, बबनहरी धनवडे खजिनदार आणि संचालक मंडळामध्ये ही संस्थेचे आद्य संस्थापक आणि आद्य अध्यक्ष असणारे आता विद्यमान संचालक असणारे श्री सुरेशजी शिंदे साहेब, श्री अशोकजी वाडकर साहेब, श्री प्रकाशजी घागरे साहेब, बुद्धिनाथ सोरटे साहेब, संचालिका जनाबाई गोळे साहेब, या शाखेचं व्यवस्थापन संदीप बबन वाडकर, कर्ज वसुली अधिकारी श्री विठ्ठल हरिभाऊ धनवडे, शाखा व्यवस्थापक गणेश देवराम शेलार आणि शाखा व्यवस्थापक सचिन नामदेव फणशे आणि संस्थेशी संबंधित असणारे सर्व सदस्य, सर्व की संस्थेवर ज्यांचं अत्यंत प्रेम आहे, मी म्हणेन प्रेम आहे नाही विश्वास आहे. आम्ही इथं गुंतवल्यानंतर काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, कुठेही जाणार नाही हा विश्वास, आणि हा विश्वास सर्व सभासदांचा आपल्या संस्थेनं कमवलेला आहे. तो विश्वास अजिंक्य अजिंक्य आहे, तो ताऱ्यासारखा अतुच्य आहे, त्याबद्दल शंका नाही. म्हणून अजिंक्य तारा सातारचा गड आहे आणि सातारमध्ये जी संस्था होते आम्हा सातारवासियांना त्याचा स्वाभिमान आहे. सातारची माणसं चिकाटी असतात आणि म्हणूनच हा आपण टप्पा गाठलेला आहे. अजिंक्यतारा सहकारी पतसंस्था उत्तरोत्तर त्याचा वेलू गेला गगनावरी, तो वेल गगना गगना गगनापर्यंत पोहोचावा आणि पोचत राहणार एवढी मला या ठिकाणी खात्री आहे. सर्व संचालक मंडळ आपण हातात हात घालून काम करत आहात.
विश्वास संपादन करून काम करता आहात आणि हा विश्वास असाच अखंड अखंड राहावा. जिथे पैसा आहे तिथे मतभेद होण्याची शक्यता आहे, वरपासून खालपर्यंत हे चालतं, कारण अर्थ खातं आहे ते. पण अर्थ खात्यात अविश्वास याला अर्थ नाही. म्हणून थोडस जरी काही झालं संस्थेत तरी पण ते सगळं निर्दालन करून आमच्या संस्थेची घोडदौड झाली पाहिजे असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आणि म्हणून थोडंसं काय असेल तर तिथल्या तिथे ते संपुष्टात आणून संस्थेचं हित पाहणं, संस्थेचं हित पाहणं हेच प्रत्येक सभासदाचं, नुसत्या संचालकांचं नाही सभासदांचं सुद्धा हे आद्य कर्तव्य असं मी म्हणेन.